आरोप कोणी करतो? आरोप करायला काय सुनील राऊत, मग माझ्यावर ती फुटली, बाकी कोण गेलं का? शिवसैनिक कार्यकर्ते फुटले का?
इतर गेले नाही.
नाही गेले ना. आज सुद्धा त्यांना विचारा की सुनील राऊतचा स्वभाव कसा आहे, कसं काम करतो, कसं कार्य करतो, कशा प्रकारे त्यांना सांभाळतो, विचारा त्यांना.
ते तर असं म्हटलं की द्वेष म्हणजे सुनील राऊतला पाहिलं की एकदम द्वेष पूर्वक कार्यकर्ता कसा असावा तो सुनील राऊत.
म्हणजे कोण तिला वाटतं ना, बरोबर आहे, कारण मी निष्ठावंत आमदार आहे ना. सुनील राऊत एकदम कट्टर आहे, शिव बाळासाहेबांचा उद्धव साहेब एकदम कट्टर आहे, तिला ते झेपणार नाही ना. निष्ठा आहे सगळ्या सामान्य लोकांचं सगळे झेपत नाही हो, त्याच्यासाठी कट्टरता पाहिजे, कट्टरता ती त्यांच्याकडे नाही, कळलं का? नारायण राणे फुटल्यानंतर 2 वेळा विधान कॉर्पोरेशन लढल्या, दोन्ही वेळेला का डिपॉझिट गेलं हो त्या बाईचं. किती वेळा गेलं
तुमच्यासोबत जेव्हा होत्या तुम्हाला त्यांना काम करू दिलं नाही, म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला त्यांचं नाव पण नसायचं. सुनील राऊत यांना एवढा त्रास दिला,
दाखवा मला, असं दाखवा ना, असं दाखवावं तिने मला. अहो तिच्याशी माझा वादच नाही, रोज माझ्याकडे बसायची. संजय राऊतांना अटक केली त्यावेळी माझ्या आईजवळ अशी पदर करून रडत होती, कळलं का? आता हे सगळे बोगस बातम्या आहेत, ऐकू नका. शेवटी गद्दारांना काहीतरी सांगायचंच असतं, कोणाला तरी आरोप करायचे असतात. आरोप कोणावरती करणार? आता सांगा, सामान्य कारणाने आरोप केला तर तिचं नाव होईल का? होईल का?
जाणीवपूर्वक आरोप करतात.
होईल का? मग आरोप याच्यावरती करतात की ज्याला आरोप केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते, त्याच्यावरती आरोप केले जातात, आणि म्हणून हे माझ्यावरती आरोप आहेत. मी आजही आमदार होईन न होईन, मला उद्धवसाहेब पुढची सीट देतील न देतील, परंतु मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मला पर्याय नाही आणि कधीही पक्ष आम्ही सोडणार नाही, ह्यांच्यासारखी गद्दारी करणार नाही.